नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तुमच्यासाठी आज घेऊन आलो आहे एक रोमांचक व्हिडिओ. सोसायटीमध्ये घुसलं माकड, तो करतोय कुत्र्यांशी चंगळ. चला तर मग पाहूया. हुशार माकड आपल्या पोझिशनमध्ये आहे आणि कुत्र्यांची सेना आलेली आहे. ओ नो, माकडाने चकमा दिलेला आहे. माकड गेले वरती. सेना बॅक टू पोझिशन. उग्र सेना तयारीत आहे आणि माकड वाट पाहत आहे त्यांची मजा घेण्यासाठी. बघा कसं खात आहे.
या.
चला मी पण त्याला काहीतरी खायला देतो.
दिसते का माकड?
हो.
कुठे आहे? हे बघा इथे.
हे हां.
जवळ जाताना भीती वाटत होती पण गेलो.
त्यांना या घेऊन जा ना, आम्हाला खाना नाही खाऊ देत ते.
दुसऱ्या हमल्यासाठी तयार राहा. सेना आलेली आहे जवळ. माकड आपला सर्कस करत आता चाललेला आहे. त्यांना सर्कस दाखवतोय.
त्याची सर्कस चालू आहे.
माकडाने अंदाज घेतलाय कुत्र्यांचा. आता खाली उतरायला बघा.
ओ, सेना आलेली आहे. ओ नो, पुन्हा एकदा चकमा दिलेला आहे. सेना बॅक टू पोझिशन. फसवला बोलतोय. पुन्हा माकड आलेला आहे. परत आढावा घ्यायला चाललेला आहे. सेना वाट बघत आहे कधी खाली येतोय. आलेला आहे. आता पाहूया. ओ, सेना आलेली आहे. परत एकदा चकमा दिलेला आहे. हान हान हाणलेला आहे. सेना बॅक टू पोझिशन. पुन्हा एकदा माकड पोझिशनमध्ये आलेला आहे. आता पाहूया काय होते. सेना तयारीत आहे. परत आढावा घेतलेला आहे. सेना वाट बघत आहे. माकड पुन्हा खाली उतरलेला आहे. आता बघूया काय होतंय. हो, सेना परत आलेले आहे. वाहनला बघा. हात हात.
सेना बॅक टू पोझिशन. उग्रसेनांच्या हातात काही लागत नाही. माकड आपलं त्यांची मजा घेत आहे.
ते जातोय का बघू.
पुन्हा एकदा माकड पोझिशनमध्ये आलेलं आहे. आता बघूया काय होतंय. उतरलेला आहे फायनली.
त्याला मारलं तर आता येईना वाटायला.
परत आढावा घ्यायला चाललेला आहे. सेना काय करते बघते. सेना सुद्धा तयारीत आहे. माकड मजा घेते त्यांची.
त्याला मारलं वाटाय, त्याला मारलं ते येईना वाटाय.
मग
ते आता
अरे येईल सेना, पळ लवकर.
येत नाही वाटत. तिला मारलं त्याला दोन चापटा हाणले.
तो झाडं बिडं तोडतो सगळी.
हा.
झाडं तोडतंय आणि खातंय.
सेना थकून बसलेली आहे. त्यांना समजलं आता आपल्या हातात काही नाही आहे, हे युद्ध आपण हारू शकतो. ओ, पुन्हा एकदा थरारक सामना चालू झाला. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.